संरक्षण मंत्री म्हणाले. भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेमध्ये पाकिस्तानचे दहशतवाद विरोधी पुरावे देत आपली बाजू भक्कमपणे मांडली आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्याला जबाबदार टीआरएफ आणि लष्कर तय्यबाच्या संलग्नतेचे तसंच याला पाकिस्तान सरकारच्या पाठिंब्यासंदर्भातील पुरावे आज भारतानं संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेला सादर केले आणि टीआरएफवरती बंदी घालण्याची मागणी केली. दहशतवादाला खतपाणी घालण्यात पाकिस्तानच्या सहभागाबद्दल यावेळी माहिती देण्यात आली. त्याचवेळी भारतीय तांत्रिक पथक न्यूयॉर्कमध्ये संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या one two six seven sanction समितीच्या देखरेख पथकाशी आणि संयुक्त राष्ट्रामधील इतर भागीदार देशांशीही संवाद साधत आहे. यावेळी हे पुरावे सादर करण्यात आले. संयुक्त राष्ट्रांचं दहशतवाद विरोधी कार्यालय आणि दहशतवाद विरोधी समितीच्या कार्यकारी संचालनालयाला हे पथक भेट देणार आहे. One two six seven sanctions committee संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेची एक समिती आहे. ती इस्लामिक स्टेट आणि अल कायदा विरुद्ध आंतरराष्ट्रीय निर्बंध लागू करण्याचं काम करते.